आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अपंग व्यक्तीच्या विवाह प्रोत्साहन देण्याचा जो आपण त्याला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, कागदपत्रे, आज आपण ते बघूया पूर्ण. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. परिशिष्ट अ ह्या अर्जाचा नमुना आहे. या अर्जामध्ये जे जे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे ते ते मी आज तुम्हाला पूर्ण सांगणार आहे, काय काय लागणार आहे काय काय नाही. चला तर मग आपण बघूया. आंतरजातीय विवाहाच्या धर्तीवर अपंग व अव्यंग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन देण्यात योजनेअंतर्गत अर्थसहाय्य मिळवण्यासाठी करावयाचा अर्जाचा नमुना या अर्जाचा. इथे अर्जदाराचे पूर्ण नाव, ज्याचे लग्न झालेले आहे दिव्यांग व्यक्तीचे त्याचे पूर्ण नाव, इथे त्याचा ठिकाणचा पत्ता आणि तारीख. प्रति मान्य समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद अमरावती. आता तुमचा जिल्हा कोणता येते ते तुमच्यावर आहे, तुम्ही तिथून फॉर्म घेऊ शकता. आता माझा जिल्हा अमरावती म्हणून मी अमरावतीहून आणला आहे. इतर तुम्ही समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद इथून अमरावती, मुंबई ब मुंबई जो असेल तो येऊ शकते. विषय आहे अपंग व अव्यंग व्यक्तीच्या विवाह प्रोत्साहनापरत आर्थिक सहाय्य मिळण्याबाबत. महोदय, आम्ही दिनांक इथं दिनांक टाकायची पूर्ण रोजी अपंग योजनेअंतर्गत विवाह केलेला आहे. त्या संबंधाची आवश्यक माहिती या अर्जाद्वारे सादर करीत आहे. कृपया मला अपंग अव्यंग विवाहित विवाहितास देण्यात येणार प्रोत्साहन योजनेतून अर्थसहाय्य मंजूर व्हावे ही विनंती. याच्यात त्या समाज कल्याण अधिकारी साहेबांना असे आपण लिहिलेले आहे की आम्हाला तो पन्नास हजाराचा मानधन मिळावा यासाठी आपण त्यांना अर्ज दि लिहिलेला आहे आणि त्यामध्ये अर्जामध्ये आपण पूर्ण डॉक्युमेंट दिलेले आहेत. तर चला मग आपण पूर्ण डॉक्युमेंट बघूया. वरांची माहिती, इथे वरांची माहिती लिहायला लागेल. इथे वरांचे संपूर्ण नाव, त्यांचे अपंगत्व कोणचे आहे ते लिहायला लागेल. शिक्षण, त्या मुलाचे शिक्षण किती झाले, उद्योग, व्यवसाय किंवा उद्योग काय करतो तो, व्यवसाय करत असेल व्यवसाय, उद्योग करत असेल उद्योग, कार्यालयाचे नाव, हुद्दा म्हणजे ज्या ठिकाणी तो काम करत असेल त्या ठिकाणाचे नाव, मूळ राहण्याचे ठिकाण म्हणजे तुमच्या गावाचे राहण्याचे ठिकाण लिहायचे आहे. वधूची माहिती, वधूची माहिती संपूर्ण ते वधूची माहिती लिहायची आहे. वधूचे अपंगत्व असले तर अपंग लिहायचं, नसेल तर नसेल लिहायचं. वधूचे शिक्षण लिहायचं किती झाले आहे तर, वधूचा व्यवसाय लिहायचा, ते काय करते, जॉबला जाते, काय करते, मूळ राहण्याचे ठिकाण, त्या वधूचे पूर्ण राहण्याचे ठिकाण. इतर माहिती, विवाहाचा दिनांक, तुमचा दिनांक कधी झाला. विवाहस्थळ म्हणजे विवाहस्थळ म्हणजे तुमचं लग्न ज्या ठिकाणी झालं असेल त्या ठिकाणचं विवाहस्थळ. विवाह पद्धती, वैदिक नोंदणी, आपलं लग्न जर कोर्ट मॅरेज झालं असेल तर नोंदणी करावे, लग्न झाले असेल तर वैदिक करावे. प्रथम विवाह आहे का, वरांनी हो किंवा नाही, हो किंवा नाही करून द्यायचं, वधू हो किंवा नाही. प्रथम असेल तर हो होय करायचा, नसेल तर नाही करायचा. लग्नापूर्वी विधुर विधवा होते का, वर वधू त्यांनी असेल तर हो करायचा, नसेल तर नाही करायचा. यापूर्वी सदर योजनेखाली अर्थसहाय्य मागणी केली आहे का, यापूर्वी तुम्ही या योजनेचा कोणताही लाभ घेतला आहे का, तर नाही करायचं. अन्य जिल्हा परिषदकडे अर्ज केला असल्यास जिल जिल्हा परिषदचे नाव, आपण लाभ घेतलेलाच नाही तर नाहीच करून टाकायचं. व अर्ज दिनांक आपण घेतलेलाच ते पूर्ण नाही करून टाकायचं. जिल्हा परिषदेकडे अर्ज केल्याचा दिनांक, आपण जो अर्ज करत आहे त्याचा दिनांक. यापूर्वी सदर योजनेखाली सत्कार झाला आहे का, तुम्ही या योजनेचा कधी लाभ घेतला आहे का, तर नाही करून द्यायचं. होय असल्यास कुठे व केव्हा, इथे नाहीच करायचं, आपल्याला हे लिहायचंच नाही. वरील सर्व माहिती आमच्या माहिती माहितीप्रमाणे सत्य व अचूक आहे. यामध्ये काही चूक आढळून आल्यास आमच्याकडून होणाऱ्या परिणामास मी जबाबदार राहीन. म्हणजे आपण त्यांना परिपत्रक लिहून देत देत आहे की आपण कोणची पण चुकी नाही करत आहे आणि तो फॉर्ममध्ये पूर्ण जे आपण डॉक्युमेंट लावत आहे, जे काही बोललो ते पूर्ण खरी खरी आहे आणि सत्य आहे. इथं वरांची सही, इथं वधूंची सही द्यायची. कार्यालयीन कामासाठी अर्जाची छाननी करून सर्व माहिती व सत्यावरी बरोबर असल्यास आढळून येतात. अर्ज स्वीकारण्याचा व्यक्ती, त्याचा हुद्दा, स्वाक्षरी दिनांक, हे ज्या आपण साहेबाला डॉक्युमेंट देणार आहे तो ऑफिसमधला साहेब हा लिहिणार. आता आपण मेन मुद्दा म्हणजे आपल्यासोबत जे डॉक्युमेंट आपण देणार आहे त्या डॉक्युमेंटला हा सर्वात मोठा क्रायटेरिया आहे या डॉक्युमेंटचा, म्हणजे आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते लागेल. चला तर मग आपण बघूया. विवाह नोंदणीचा दाखला लागेल. एक तर पहिली गोष्ट आपल्याला दोघांचे लग्न झाले आहे त्यांचा दाखला मिळते विवाह नोंदणीचा. वर वधू यांचे शाळा सोडण्याचा दाखला म्हणजे टी सी लागेल इथे. वर अथवा वधू यांचे अपंगाचे प्रमाणपत्र, वर असेल तर वराचे देऊन द्यायचे, वधू असेल तर वधू वधूचे द्यायचे, त्याचे अपंगाचे प्रमाणपत्र द्यायचे. वर वधूचे एकत्रित फोटो, लग्न झालेला फोटो द्यायचा. दोन प्रतिष्ठान व्यक्तीचे शिफारसपत्र, गावातल्या दोन व्यक्ती प्रतिष्ठानचा सरपंच उपसरपंच यांचे तुम्ही प्रतिष्ठानपत्र लावू शकता. महाराष्ट्रात रहिवासी असल्यास डोमिसाईल प्रमाणपत्र लावायचं आहे.
म्हणजे तो रहिवासी दाखलाच असते डोमिसाईल. पोस्टाचा बच बचत फॉर्म इथे लावून द्यायचा आहे. दोघांचे आधार कार्डचे पाच पाच झेरॉक्स आपल्याला द्यायचे आहे. दोघांचे आधार कार्ड पाच पाच झेरॉक्स म्हणजे जे मुलीचं नाव आहे त्यां मुलीच्या वडिलाकडचं ते नाव याच्यामध्ये नको. याच्यामध्ये पहिले आपल्याला मुलाचं नाव ॲड करावं लागेल, मग आधार कार्ड द्यावे लागेल. त्यासाठी आपल्याला सर्वात मेन प्रथम आहे का सर्वात प्रथम पहिले आधार कार्ड आपण चेंज करून घ्यावं मुलीचं, म्हणजे आपल्याला फॉर्म भरायला काही अडचण जाणार नाही. हा क्रायटेरिया खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही या गोष्टीला लक्षात ठेवता. पॅन कार्ड दोघांचे, याच्यामध्ये मुलीचं वडिलाचं नाव असलं तर काही नाही होत, पण पॅन कार्ड द्यावे लागेल. शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञालेख, तो प्रतिज्ञालेख आपल्याला लिहून मिळतेच, कामी हा सवलतीचा लाभ घेत आहे. चार हजार पाचशे रुपयाची भाड्याची पावती, पावती द्यायची असेल तर द्यायची, नसेल तर गावामध्ये नाही द्यायची. टीप: हा अर्ज परिपूर्ण व बिनचूक असल्याची समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांनी अर्ज स्वीकारू नये. एकदा अर्ज स्वीकारल्यानंतर हा अर्ज परिपूर्ण आहे, सर्व कागदपत्रे सत्य प्रती जोडलेले आहे असे समज समजण्यात येईल. म्हणजे आपण जर एकदा पूर्ण डॉक्युमेंट दिलेले आहे तर त्या कागदपत्राला पूर्ण सत्य राहील असे समजण्यात येईल म्हणते. मी या पहिले पण या याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तो पण व्हिडिओ बघून घ्यायचा. पहिले तो व्हिडिओ बघजा, नंतर हा व्हिडिओ बघजा. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.